नमस्कार मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी मित्रांनो, बघू शकते बघा, जिल्ह्यांची यादी प्रसिद्ध झालेली आहे बघा. काय पीक विम्याचे प्रति हेक्टर 27,000 रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार मित्रांनो. आपण आता थोडक्यात बघणार आहोत मित्रांनो, कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात आता हे पैसे जमा होणार आहे. आज संध्याकाळी राज्याचे मुख्यमंत्री आता नवीन झालेले देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते थेट शपथविधी झाल्यानंतर रिमोटचं बटन दाबून या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये सरसकट 27,000 रुपये प्रति हेक्टर रुपये जमा होणार मित्रांनो. बघू शकता, या जिल्ह्यांची यादीसुद्धा लागलेली, कोणत्या पिकासाठी किती रक्कम जमा झालेली हे बघा, अशी एकूण एक हे टप्पे दिलेले आहे. आपण सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, परंतु तुम्ही या चॅनलवरती जर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण आपण असेच नवीन नवीन व्हिडिओ आपल्यासाठी घेऊन येत असतो. चला तर आता डायरेक्ट समोर बघूया. हे बघा मित्रांनो, हे बघा, महाराष्ट्र सरकारने अलीकडे शेतकऱ्यांच्या हिताचे अनेक महत्त्वपूर्ण निर्णय घेतले आहे. डिसेंबर 2023 ते जानेवारी 2024 या काळात झालेल्या अवेळी पावसामुळे शेती पिकाचे जवळपास 80% नुकसान झाले होते. यासाठी महाराष्ट्र शासनाने शेतकऱ्यांना थोडीफार मदत करण्यासाठी काही मदत म्हणजे काही आकडेवारी जाहीर केली आहे. बघू शकता, हे बघा, जिरायतीसाठी मिळणार मित्रांनो 13,500 रुपये आणि बागायती क्षेत्रासाठी म्हणजे ज्या शेतकऱ्यांची बागायती असेल अशा शेतकऱ्यांना आता हे 27,000 रुपये प्रति हेक्टर मिळणार आहे. आणि पहिल्यांदा मित्रांनो 2 हेक्टरपर्यंत शेतकऱ्यांना मदत मिळत होती, आता ही मदत वाढ होऊन 3 हेक्टरपर्यंत शेतकऱ्याच्या खात्यात हे पैसे जमा होणार आहे. म्हणजे ज्या शेतकऱ्यांकडे 3 हेक्टर जमीन असेल अशा शेतकऱ्यांना सुद्धा आता 3 हेक्टरची मदत मिळणार आहे. याच्या अगोदर कसं होतं, तुमच्याकडे जर 5 हेक्टर जमीन असेल तर तुम्हाला 2 हेक्टरचीच मदत मिळत होती. पण अलीकडे महाराष्ट्र शासनाने शेतकऱ्यांसाठी महत्त्वपूर्ण हा निर्णय घेतला आहे, त्यामुळे लाखो शेतकऱ्यांना या निर्णयाचा फायदा होणार आहे. त्यामुळे जवळपास महाराष्ट्रातील एकूण 24 जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आज मध्यरात्रीपासून हे पैसे जमा होणार मित्रांनो. महाराष्ट्र शासनाने आजच GR प्रसिद्धसुद्धा करणार आहेत. याची सर्व माहिती पूर्ण झालेली, सर्व शेतकऱ्याचा डेटासुद्धा गोळा करण्याचं काम आता अंतिम टप्प्यात आलेलं आहे मित्रांनो. प्रत्येक शेतकऱ्यांना जवळपास 27,000 रुपये प्रति हेक्टर नुकसान भरपाई मिळणार आहे. यासाठी महाराष्ट्र शासनाने जवळपास 10,000 कोटी रुपयाची तरतूद करण्यात आलेली. पहिल्या टप्प्याचं वितरण आज संध्याकाळी रात्री 9:30च्या आसपास मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते होणार मित्रांनो. महाराष्ट्रातील बुलढाणा, अकोला, वाशिम, परभणी, धाराशिव, लातूर, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, नंदुरबार इत्यादी जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पहिल्या टप्प्यामध्ये सरसकट 27,000 रुपये 500 बागायतीसाठी, तर सरसकट 13,500 जिरायतीसाठी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार मित्रांनो. तुमचा जिल्हा कोणता आहे याबद्दल कमेंट करून सांगा. नक्की तुमच्या जिल्ह्याबद्दल अपडेट आपण घेऊन येऊ मित्रांनो. तोपर्यंत धन्यवाद. परत एकदा शेतकरी जर नवीन आला असेल या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.